नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज जी तारीख आहे बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे आणि भरपूरशा ठिकाणी भाव कमी झालेले आहे. भरपूर शेतकरी चिंतित आहे की भाव कमी कसं काय झालेले. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर कधी दरवर्षीचा अनुभव बघितला तर ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळात भाव पडतात. त्याबद्दल चिंता करायची गरज नाही तुम्हाला. टप्प्याटप्प्याने माल द्या, घाबरू नका. त्याचं प्रमुख कारण काय, भाव कशामुळे पडले हे आपण सविस्तर चर्चा करणार आहे. मार्केटमध्ये माल किती शिल्लक आहे आणि आपण माल कसा दिला गेला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, दरवर्षी जर का तुम्ही बघितलं, दरवर्षी तुम्ही त्यावेळेस तेजी बी असली तर त्यावेळेस ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्यात प्रामुख्याने भाव कमी होतात. त्याचं प्रमुख कारण असं आहे की कर्नाटक, केरळ इथलचा माल बाजारमध्ये आवक वाढते आणि तो माल दिसायला सुंदर असल्याने, जाड असल्याने त्याच्यामध्ये तो मार्केट कॅप्चर करून घेतो. पण आपल्या मालाला डिमांड जास्त असते, पण कमी पैशामध्ये जर कधी तो माल भेटत असेल तर जो घेणारा वर्ग आहे तो त्याच्याकडे कुठंतरी डायव्हर्ट होतो आणि त्याच्यामुळे बाजारभाव थोडे पडलेले असतात. तसाही आपला माल जो आहे तो लेट चालू होतो. यावर्षी शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे की बा जास्त लागवड आहे, आपण लवकर दिला गेला पाहिजे, लवकर दिला पाहिजे. घाबरून सौदे करू नका. टप्प्याटप्प्याने जर कधी दिले तर सगळ्यांना भाव भेटेल. आणि विशेष म्हणजे आपल्याला आणखी कमीत कमी एक आठ ते नऊ महिने कसे आहे तर तुम्ही बघा, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. मार्चमध्ये जर कधी पकडलं तुम्ही तर पाच महिने आणखी तुम्हाला बेण्यापर्यंत माल विकायला भेटतं. बेण्यावरती तीस टक्के ते चाळीस टक्के माल आपला निघतो आणि एप्रिल आणि मे त्याचे दोन महिने पुढचे आपल्याला भेटतात आणि मेच्या नंतर जो तो खोडवा पद्धत चालू होते. तर आपल्याला साधारणतः आठ ते नऊ महिने एवढं घाबरायचं नाही. लागवड किती जरी असले तर जर कधी आपण टप्प्याटप्प्याने दिला तर शेतकरी सगळ्यांना भाव भेटेल. प्रमुख कारण असं आहे की बँगलोरचा माल मध्ये तिकडेही सडन यावर्षी होती. तिकडचे आमचे शेतकरी भरपूरसे कॉन्टॅक्टमध्ये आहे. फक्त आम्ही त्यांना फक्त आम्हाला समजण्यामध्ये प्रॉब्लेम येतो, लँग्वेजचा प्रॉब्लेम आहे. पण ते बिचारे शेतकरी मॅसेजेस टाकत असतात तोडकी मोडकी इंग्लिशमध्ये. आम्ही काही ते काही चर्चा करून सांगतात की आमच्या इकडेही थोडी लागण आहे आणि ते सगळ्या चर्चा फोटो बघितलं. तिकडं जे प्रामुख्याने आहे ते ड्रीप इरिगेशनवर नाही ते मॅक्रो स्प्रिंकलरवरती लागवड होते आणि लागवड जी आहे ते फेब्रुवारी मार्चमध्ये लागवड त्यांच्या झालेल्या असतात आणि ते मॅक्रो स्प्रिंकलर तिथं लावलेले जातात. तो जो माल आहे आता मार्केटमध्ये निघणं चालू असतो आणि जास्त दिवस तो स्टोअर राहत नाही. त्याचं प्रमुख कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, तो जाड माल आहे, त्याच्यामध्ये वॉटर पर्सेंटेज म्हणजे जे पाण्याचं जे जास्त ते पाण्याचं पर्सेंटेज जास्त असल्यामुळे तो जास्त काळ स्टोअर राहत नाही, तो माल खराब होतो. आपला जो माल आहे तुम्ही जर कधी बेण्याच्या वेळेस बघितला तर आपला माल साधारणतः तीन चार महिने तुम्ही जर कधी चांगलं पाणी मारलं तरी स्टोरेज राहतो. कोल्ड स्टोरेजचं तर सोडूनच द्या, असाही माल आपला स्टोरेज राहतो. कारण की आपला मालाला डिमांड आता पूर्ण भारतामधून वाढलेली आहे. पूर्ण भारतामध्ये आपला जो माल आहे आता व्यापारी वर्गामध्ये औरंगाबादी नावानं अद्रक ओळखले जाते. भरपूरसे व्यापारी असेल ते सगळे त्यांना स्टोरेजर वगैरे असतात ते सगळं सांगतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काळजी हीच घ्यायची आहे की आपण ज्यावेळेस माल तयार करतो, आता आपण बघितलं तर हा जो प्लॉट आहे आणखी हिरवागार आहे. आता मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
वरून थोडे शेंडे खराब असले तरी पण मध्ये आता हे जे बघा, हे जे पाला आहे एकदम हिरवागार आहे. याचं प्रमुख कारण हेच आहे की आपण याला आता पोटॅश फिफ्टी आणि युरिया दिला होता. भरपूरशा शेतकऱ्यांना शंका असते की पोटॅश इथलं लवकर दिलं तर चालतं का. आपण भरपूरशा शेतकऱ्यांमध्ये शॉर्टमध्येच बी सांगितलं की पोटॅश हे सल्फेट मुक्त आणि क्लोराईड मुक्त असल्या कारणाने ते इंजेक्ट होतं मुळामध्ये आणि पोटॅशची मात्रा कमी करतं, कम भरून काढतं आणि तुमची जी कंदाची साईज आहे ती एकदम जबरदस्त बनते. कंदाची साईज बनण्यासाठी तुम्ही पोटॅश फिफ्टीचे दोन तीन राऊंड घेणं गरजेचं आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर आम्ही काही म्हणत नाही, आम्ही काही ॲड करत नाही. भरपूरसे शेतकरी सांगतात की तुम्ही नुसतं जी एचचं सांगत बसता, कारण की काय शेतकरी मित्रांनो, कमी पैशामध्ये रिपोर्ट चांगले येत असेल तर आपण सांगणं काही अडचण नाही. सम्राट भरपूरसे शेतकरी म्हणताय की आता चालेल का, तर दरवर्षी सम्राटची जी मात्रा आहे ते आतापासूनच चालू होते. सम्राट आपल्याला देणं गरजेचं आहे. सम्राट आताही दिलं तुम्ही दोन तीन राऊंड केले तरी त्याचे रिझल्ट येतात. भरपूरसे शेतकरी म्हणतात आम्ही आता खत चालू करणं. खत आणि सम्राट हे सारखंच आहे. तुम्ही एका साईडला कुठल्याही चांगल्या प्रकारचे ग्रेड देऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला काय ग्रेड द्यायचं आहे ते तुम्ही तिथं देऊ शकता. तुम्हाला जर कधी समजा कुठलंही हायर ग्रेड तुम्ही एका प्लॉटला दिलं आणि एका प्लॉटला सम्राट दिलं आणि कंद उपटून बघितलं, दहा दिवसानंतर तुम्हाला काय चेंजेस होतात तुम्ही अनुभवातून घेऊ शकता. भरपूरसे शेतकरी पॅनिक होत आहे की आता काही नाही आहे, तर फवारणीही घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सर्वदूर कधी हा प्लॉट बघितला, इकडे बघितला आणि इकडे पाठीमागेही बघितला तर ग्रीनरी चांगली मेंटेन आहे आणि प्लॉटला हा ह्या प्लॉटलाही इन्फेक्शन आहे, काही टप्प्यामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे. पण आता आपण याला एक राऊंड पोटॅशचा दिला होता, आणखी पोटॅश फिफ्टी आणि देणार आहे आणि त्याच नंतर मायक्रोरायझा देणार आहे दहा किलोचा. मायक्रोरायझा दहा किलोचा आपण याच्यामध्ये नेक्झॉन नाईन नाईनचा मायक्रोरायझा देणार आहे. त्याची किंमत खूप कमी आहे. दहा किलो मायक्रोरायझा आणि पोटॅश हे एका बॅक टू बॅक आपण इथं देणार आहे. त्याचं कारण असं आहे की मुळ्याची संख्या जोपर्यंत चांगली असेल, मायक्रोरायझा त्याच्यामध्ये दिला कधी आपण तर ते आपटेपही त्याचा वाढतो. आणि भरपूरशा शेतकऱ्यांना आता खतं द्यायचे असेल तर तुम्ही खतही देऊ शकता. खतं देताना तुम्ही कुठले ग्रेड घेतले पाहिजेत, तर खतं देताना तुम्ही झिरो सदोतीस सदोतीस वाल ॲग्रोचं घ्यायला गरजेचं आहे. पाच पंधरा पंचेचाळीस घेऊ शकता किंवा त्यानंतर तुम्हाला जर कधी आणखी दुसऱ्या कंपनीचे ग्रेड घ्यायचे असेल तर तेरा झिरो पंचेचाळीस घेऊ शकता. पोटॅशयुक्त ग्रेड घेताना तुम्हाला फक्त बघायचं आहे की ते सल्फेट मुक्त आणि क्लोराईड मुक्त जर कधी असेल तर ते रिझल्ट तुम्हाला चांगले येतात आणि टिकाऊ राहतात. त्यामुळे तुम्हाला चिंता करणं गरजेचं आहे की बाजारामध्ये पॅनिक न होता तुम्ही टप्प्याटप्प्याने अद्रक कधी दिले तर सगळ्यांना त्याचे भाव भेटतील. आणि कमी दिवसामध्ये डेव्हलप करताना आपण तर बारा वेळेस सांगितलेलं आहे, त्याच्यावरती आपले रील आहे सम्राट सोडा सम्राट सोडा. भरपूरशा लोकांनी आम्हाला सांगितलं तुम्ही नुसतं सम्राटच सांगता, दुसरं का बरं नाही सांगत. आम्ही काही कोणाला फोर्स करत नाही शेतकरी मित्रांनो, तुम्ही वापरला असेल तर वापरा, तुमची इच्छा असेल तर वापरा. त्याचं प्रोडक्ट असं आहे, मी कुठलाही सांगतो की प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही त्याचे रिझल्ट घ्यायला पाहिजे. तुम्ही आम्ही सांगितलं म्हणजे त्या दिवशी कंद उपटान दहा दिवसांनी कंदात फरक नाही पडला तर वापरूच नका ना, तुम्ही कशाला विश्वास ठेवताय. जे चांगलं आहे तेच प्रोडक्ट आम्ही सजेस्ट करणार आहे. तुम्हाला सोडताना आता पोटॅश युक्त खतं तुम्हाला देणं गरजेचं आहे. तुम्हाला जे सोडायचे ते सोडा, फक्त पोटॅश घेताना त्याच्या बॉटलवरती बघा की ते सल्फेट फ्री आणि क्लोराईड फ्री पाहिजेत, त्याची डेंटेन्सिटी वन पॉईंट फाईव्हची पाहिजेत आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला येणं गरजेचं आहे. गरजेचं म्हणजे असे दहाव्या दिवशीच कांडी त्याची फुगते. आम्ही पोटॅशचे दोन तीन राऊंड केलेले प्लॉट आमच्याकडे आहे. आम्ही एक देऊळगाव कमांचे पवार म्हणून शेतकरी आमचे, त्यांनाही आम्ही दिलं होतं पोटॅश, तर त्यांचे रिझल्ट आम्ही दाखवलेले होते. आणि आणखी तुम्हाला नवीन जे प्लॉट आहे त्याच्यावरती आम्ही ते दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे बाजारभाव काय चालू आहे? आमच्याकडे जे आज बाजारभाव आहे अठ्ठावीसशे पासून बत्तीसशे तेहतीसशे पर्यंत बाजारभाव आहे आणि काही भागामध्ये बाजारभाव काय आहे, पूर्ण महाराष्ट्रातून आपले व्हिडिओ बघतात, एम पीचेही काही शेतकरी बघतात, त्यांना पण इंदोर मार्केट जवळ असल्या कारणाने त्यांचे बाजारभाव आपल्यापेक्षा सातशे आठशे हजार रुपयांना प्लस असतात, कारण की ते मंडीला दररोज दररोज माल देतात. आपल्याकडं ठोक पद्धत आहे, आपल्याकडे व्यापारी येतात, काढून वॉशिंग मशीन वॉशिंग सेंटरवर धुवून मग माल दिला गेला जातो आणि त्यांच्याकडे काढण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे तिथं सातशे सातशे ते आठशे जवळचा बाजारभाव आपल्यापेक्षा शिल्लक असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि पुढचं नियोजन कसं करायचं त्या व्हिडिओसाठी तुम्ही आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्हाला थोडं मोटिवेशन भेटतं आणि आमचाही व्हिडिओ बनण्याचं जी उमेद असते ती आणखी वाढते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमचा हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.